सकाळ संध्याकाळच्या चहासोबत खाण्यासाठी किंवा मधल्या वेळेत खाण्यासाठी, मुलांच्या डब्यामध्ये लहान भुकेसाठी अशी खुसखुशीत आणि कुरकुरीत गव्हाच्या पिठाची puri अगदी बेस्ट आहे. बनवायला सोपी आहे आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्या जे घरी रोजचं अवेलेबल साहित्य असतं अगदी त्यापासूनच अशी खुसखुशीत puri तयार होते. तर ही puri तुम्ही एकदाच बनवून अगदी 5 ते 6 दिवस याचा आस्वाद घेऊ शकता. तर नमस्कार मंडळी, मी प्रतीक्षा पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या लंबोदर किचनमध्ये मनापासून स्वागत करते. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आले गव्हाच्या पिठाची खुसखुशीत पुरीची रेसिपी. puri खुसखुशीत होण्यासाठी भरपूर साऱ्या टिप्स तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत, त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा. तर सगळ्यात आधी आपण पुरीसाठी लागणारं एक वाटण तयार करून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी 7 ते 8 लसूण पाकळ्या, 1 चमचा धने, 1 चमचा जिरे आणि अगदी 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतल्यात. आता हे सगळं आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आणि अगदी याचं जाडसर असं वाटण तयार करून घेऊया. तर इथे बघा, याचं मी वाटण तयार करून घेतले, अगदी छान जाडसर असं याचं वाटण तयार झालेलं आहे. तर हे वाटण घातल्यामुळे puri जी आहे ती चवीला अप्रतिम लागते. तर आता एका भांड्यामध्ये आपल्याला 1 वाटी गव्हाचं पीठ घालायचं आहे. तर हे पीठ घेताना आपल्याला गच्च पीठ दाबून भरून घ्यायचं आहे, म्हणजेच अगदी गच्च वाटी भरून घ्यायचे तरच अगदी परफेक्ट प्रमाण होतं. तर आता याच वाटीने आपल्याला पाव वाटी बारीक रवा घातला की puri जी आहे ती अगदी जास्तीत जास्त दिवस खुसखुशीत आणि कुरकुरीत राहते. त्याचबरोबर पुरीला खमंगपणा येण्यासाठी इथे मी पाव वाटी बेसन घालते. तर आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे तयार करून घेतलेलं वाटण, त्याचबरोबर अर्धा चमचा लाल तिखट, इथे आपण मिरची पण वापरले त्यामुळे तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. चवीपुरतं मीठ, पाव चमचा हळद, त्याचबरोबर अगदी 2 चमचे इथे मी पांढरे तीळ घालते. तीळ तुम्ही जरूर घाला, त्यामुळे पुरीची चव अजून दुप्पट होते. त्याचबरोबर पाव चमचा ओवा मी इथे हातावरती अशा पद्धतीने क्रश करून घालते, चोळून घालते. तर आता puri जी आहे ती अगदी छान खुसखुशीत कमी तेलकट होण्यासाठी इथे मी 2 ते 3 छोटे चमचे अगदी कडकडीत तेल गरम करून घेतले. तर हे जे तेलाचं मोहन आहे ते आपण यामध्ये घालायचं आणि सुरुवातीला चमच्यानेच हे आपण मिक्स करून घेऊया. तर अगदी मोहन परफेक्ट असेल तरच आपली puri अगदी छान खुसखुशीत आणि कुरकुरीत तयार होते. तर आता अगदी 2 ते 3 मिनटं आपण हे जे तेल आहे ते पिठासोबत छान चोळून घ्यायचं. तर याआधीही मी तुम्हाला बटाटा puri kashi banvaychi याची सुद्धा रेसिपी शेअर केलेली आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिले, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. तर इथे बघा याची मूठ बनते, याचाच अर्थ अगदी मोहन परफेक्ट आहे. तर आता अगदी थोडं थोडंसं पाणी घालून शक्य होईल तितकं याचा आपण घट्ट असर गोळा मळून घ्यायचा आहे.
तर इथे बघा, याचा मी घट्टसर असा गोळा तयार करून घेतलेला आहे. तर यावरती आता आपण एक अर्धा छोटा चमचा तेल घालायचं आणि तेलामध्ये सुद्धा आपण हे 1-2 मिनटं छान मळून घेऊया. तर इथे आपलं पुरीसाठी लागणारं जे पीठ आहे ते छान असं मळून तयार झालं आहे. तर आता आपण एक 5 मिनटं आपण हे भिजत ठेवूया. पुरीसाठी पीठ भिजतंय तोपर्यंत आपण इकडे तेल देखील गरम करायचं आहे. puri लाटेपर्यंत इकडे छान तेल कडकडीत गरम होतं. तर इकडे पीठ देखील छान भिजलं गेलं आहे. अगदी 5 मिनटं मी असंच ठेवलेलं. तर आता आपण याच्या पुऱ्या लाटून घ्यायच्या. तुम्हाला ज्या आकाराची puri हवे तितका तुम्ही यातून गोळा घेऊ शकता. तर इथे मी अगदी छोट्या छोट्या पुऱ्या लाटणार आहे. तर आता बाकीचं जे पीठ आहे ते आपण बाजूला झाकून ठेवायचं, म्हणजे पीठ जे आहे ते सुकणार नाही. आता एका पोळपाटाला आपण थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि याच्या अशा पद्धतीने अगदी छोट्या छोट्या पुऱ्या लाटून घ्यायचे आहेत. तुम्ही जर बॅचलर असाल तर पुऱ्या लाटता येत नसतील तर काय करायचं, अगदी मोठा गोळा घ्यायचा आणि त्याची मोठी चपाती लाटायची आणि एखाद्या वाटीने किंवा एखाद्या डब्याच्या झाकणाने त्याच्या छोट्या छोट्या पुऱ्या करून घ्यायच्या. तर इथे बघा, याची puri मी लाटून घेतलेली आहे. अगदी जास्त पातळ नाही किंवा जास्त जाड देखील नाही लाटायची. तर आता याच पद्धतीने आपण दुसरी puri देखील लाटून घेऊया. तर इथे मी 2 पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. एकदम सगळ्या लाटून नाही ठेवायचं, नाहीतर सुकल्या की puri अजिबात फुगणार नाही. तर इकडे तेल देखील चांगलं गरम झालंय. आता यामध्ये आपण तयार करून घेतलेली puri सोडू आणि अशा पद्धतीने चमच्याने आपण या पुरीवरती तेल सोडायचं, म्हणजे puri अगदी दोन्ही बाजूनी चांगली तळली जाते आणि छान फुगते देखील. तर हे बघा, अगदी टाकता क्षणी अगदी एकाच मिनिटामध्येच puri जी आहे छान अशी तळली जाते. रंग अगदी सुरेख आलेला आहे, अगदी टम्म अशी फुग्यासारखी ही puri आपली फुगली गेले. तर सकाळ संध्याकाळच्या चहासोबत किंवा आता मुलांच्या शाळासुद्धा सुरू झाल्यात, त्यांच्या लहान भुकेसाठी तुम्ही जर त्यांना अशी खुसखुशीत puri करून दिली तर त्यांना देखील खायला मजा येईल. तर इथे आपली एक puri तळून तयार झाले. आता याच पद्धतीने आपण बाकीच्या सगळ्या पुऱ्या तळून घ्यायचे. तर इथे मी सगळ्या पुऱ्या तळून घेतलेल्या आहेत. काय मस्त दिसतायत, रंग अगदी सुरेख आलेले आहेत आणि एकूण एक puri आपली टम्म फुग्यासारखी फुगली गेले, तुम्ही बघू शकता. दिसायलाच ही कुरकुरीत आणि खुसखुशीत दिसते. तुम्हाला मी एक तोडून देखील दाखवते. आहा, कमाल झाले, खुसखुशीत झाले. तर या पद्धतीने तुम्ही देखील अशी खुसखुशीत कुरकुरीत masala Puri, tikhat puri एकदा नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.